नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पातूर तालुक्यातील घरकुलापासून वंचित असलेल्या नागरिकांना घरकुल देण्यात यावे याकरिता विजय ताले, राज कांबळे यांचे अन्नत्याग उपोषण. पातूर तालुक्यातील नागरिक हे अद्यापही घरकुलापासून वंचित असून त्यांना घरकुलाचा लाभ मिळाला नसल्याने आज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पंचायत समिती कार्यालय पातूर येथे सामाजिक कार्यकर्ते विजय ताले व राज कांबळे यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. घरकुलापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना तात्काळ घरकुलाचा लाभ देण्यात यावा व पातूर तालुक्यातील घरकुलापासून वंचित असलेल्या नागरिकांची चौकशी करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. पातूर प्रतिनिधी राजेश अवचार, युग बदल न्यूज मराठी.
मी विजयकुमार ताले, सामाजिक कार्यकर्ता आणि माझे सहकारी मित्र राजरत्न कांबळे साहेब, जिल्हाप्रमुख भीमसेना संघटना. पातूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या सर्व गावांमध्ये घरकुला संदर्भात झालेला भ्रष्टाचार, या संपूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी आणि तालुक्यातील सर्व गावातील घरकुलांच्या प्रतीक्षा याद्या आमच्याकडे ग्रा पंचायत समिती प्रशासनाने द्याव्यात. सोबतच पातूर तालुक्याअंतर्गत चालू असलेली वृक्ष लागवड, या वृक्ष लागवडीमध्ये चालू असलेला अपहार, भ्रष्टाचार या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करेपर्यंत कुठल्याच पद्धतीचे बिलं शासनाने ऑनलाईन करू नये किंवा कुणाच्या वृक्ष लागवडीचे म्हणा किंवा घरकुलाचे बिलं टाकण्यात येऊ नये, असे आम्ही लेखी स्वरूपात विनंती अर्ज हा गटविकास अधिकारी यांना दिलेला आहे. आमचं आंदोलन हे गोरगरीब जनतेसाठी असून खऱ्या लाभार्थ्यांना घरकुलापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. ज्यांना ज्यांना मोठे घरकुलं आहे, ज्यांचे ज्यांचे घरकुलं पक्के आहेत, अशा लोकांना परत परत तो लाभ देण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पंचायत समिती अधिकाऱ्यांमार्फत व्हावी, समिती गठीत करून व्हावी. शिवाय जिल्हा परिषद स्तरावरून सुद्धा समिती गठीत करून पंचायत समिती स्तरावरून झालेल्या समितीच्या अहवालावर फेर चौकशी करण्यात यावी, अशा आशयाचं पत्रसुद्धा आम्ही गटविकास अधिकारी मॅडम यांना दिलेलं आहे. घरकुला संदर्भात ग्राम स्तरावरून रोजगार सेवक असो, ग्रामपंचायत पदाधिकारी असो अथवा ग्रामसेवक असो किंवा कुठल्याही पक्षाचा कोणी पदाधिकारी असो, या सर्वांनी संगनमत करून पंचायत समिती कार्यालय येथे बसून चुकीच्या पद्धतीनं घरकुल ओरी महत् म्हणजे खऱ्या घरकुल लाभार्थ्यांना बाजूला ठेवून खोट्या लोकांची घरकुलं पंचायत समिती स्तरावरून यांनी मंजूर करून त्या लोकांना त्यांचा निधी मिळवून दिलेला आहे. या ठिकाणी कुठे ना कुठेतरी पैशाचा व्यवहार झाल्याचा संशय हा नाकारता येत नाही, असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे अन्नत्याग आंदोलनाला बसल्यानंतर आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या दोघांचेही अन्नत्याग आंदोलन आम्ही मागे घेणार नाही, हे मी आपणास आज जाहीर करत आहे.
मी राजनारायण रतन कांबळे, ग्राम संरक्षण दल तथा भीमसेना संघटना जिल्हाध्यक्ष, अकोला जिल्ह्याचा
मराठी ना?
दोन्ही वेगवेगळ्या त्याचा ना,
जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
दोघांना पाठवावं लागतात ना वेगवेगळ्या.
आतापर्यंत अनेक आंदोलनं मी केलेली आहेत. या ठिकाणी पातूर तालुक्यात सुद्धा घरकुलाबद्दल बऱ्याचशा लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत आणि तोंडीसुद्धा आम्हाला त्यांनी माहिती दिलेली आहे की आम्ही घरकुलापासून वंचित आहे आणि माझ्यासोबत काही ही ताई ताईसुद्धा बसलेल्या आहेत, यांनासुद्धा घराची गरज आहे. अशा अनेक महिला आणि बरेचसे या ठिकाणी लोक थांबलेले आहेत की बुवा जे घरापासून वंचित आहेत त्यांना त्यांचा घराचा लाभ भेटावा, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसलेलं आहे.
बी डी ओला बोललो ना चांगलं. का ते ना आता एक दाखवलेलं नाही चौकशी. हे आता पत्ता काढलं जाईल. करायचं आहे की नाही वरून लावू या आजमा बदलेल
हे आंदोलन आमचं अन्नत्याग अशा प्रकारचं एक आंदोलन आहे. आज नऊ बारा दोन हजार चोवीसला आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे.
माहिती पाहिजे.
खऱ्या अर्थानं की बुवा जो लाभार्थी घरकुलापासून वंचित राहतो त्याला त्याचा लाभ भेटला पाहिजे आणि जे भ्रष्टाचारी आहे की ज्याच्याकडे ऑलरेडी घरं बांधलेले आहेत अशा लोकांना तो लाभ मिळत आहे, असे सुद्धा त्यांना मिळत आहे, त्याच्याबद्दल आमचं पोट दुखत नाही आहे.
शासनाकडून आलेलं आहे असं झालेलं पाहिजे पाहिजे आपल्याला.
पण खऱ्या अर्थानं जो ज्याला घराची गरज आहे त्याला पहिले लाभ भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि अशा चुकीचे कामं होऊ नये, गोरगरिबाला त्याच्या घर त्याला मिळालं पाहिजे आणि कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, यासाठी आम्ही अन्न अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी केलं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.